काका नमस्कार, तुमचं नाव
नमस्कार, दत्तात्रय वाळुंज.
काय वाटतं? या ठिकाणी माजी मंत्री आणि तुमच्या तालुक्याला महाराष्ट्राच्या एका उंचीवर नेऊन ठेवणारे माजी मंत्री balasaheb thorat यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
ते एक चांगले कार्यमंत्री होते. आमच्या तिथं त्यांनी भरपूर तिथं नाही, sangamner तालुका सगळा चांगला केलेला आहे.
योजना त्यांनी आणल्या, फुल आणल्या. त्यांचं नाव काढण्याविषयी नाही.
चौकडून योजना वगैरे त्यांचं नाव व्यवस्थित नावलौकिक आहे.
Okay okay
त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
ओके. काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडीचे जास्त सीट लागतील का महायुतीची सीट जास्त लागतील? स्थानिक स्वराज्य संस्था ज्या नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, काय वाटतं तुम्हाला?
पंचायत समिती
हां, थोरातांच्या लागतील थोडक्यात.
थोरातांच्या लागणार
बरं.
साहेबांच्या लागणारच आहे. पाहत राहा nagar जिल्ह्यामध्ये.
thorat साहेब, balasaheb thorat यांच्या माध्यमातून तुमच्या तालुक्यामध्ये जे नेटवर्क सार्वजनिक क्षेत्राचं, सहकार क्षेत्राचं उभं केलं त्याबद्दल तुमचं?
कारण त्या पद्धतीने त्यांनी कामं केले, त्या पद्धतीने त्यांचे लागणार, पण ते आता वरून त्या पद्धतीने झालं, त्यामुळंच साहेबांना धोका बसला.
गावामध्ये आता आम्ही त्या पलीकडे एका मंदिराला साहेबांनी 11 कोटी रुपयांची देणगी दिली आणि तिथं 2 मंगल कार्याचे म्हणजे सर्वसामान्य लोकांची मुलामुलींची, वधूपित्यांची मुलांचे लग्न व्हावेत, कुठेतरी त्यांना कर्ज कमी व्हावं यासाठी असं काही गावामध्ये साहेबांच्या माध्यमातून झालं?
दिले. हो हो.
अच्छा, तुमच्या गावामध्ये साहेबांनी भरपूर मदत दिली.
नाही नाही, साहेबांचं नाव काढण्याचा विषय का नाही? balasaheb thorat त्यांचं नाव काढायचा काय विषय? त्यांनी प्रत्येक कामाला आम्हाला एव्हा या पाणी योजना असून द्या, तुम्हाला प्रत्येक गोष्ट केली त्यांनी.
सगळं असो, काही असो,
त्यांनी रस्ता असून दे, पण इतर लोक आल्यामुळं ह्या प्रॉब्लेम झाला.
त्यांचे भरपूर सहकार्य.
नाही प्रॉब्लेम हो का, महायुती ही शेतकऱ्यांसाठी तुम्हाला कर्जमाफी दिली होती, परंतु कर्जमाफी मिळाली का तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही केलं त्यांनी, काहीच.
नाही नाही मिळाले, कुठं मिळाले?
निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफी दिली बाळासाहेब,
काहीच नाही. एक रुपयासुद्धा भेटेल नाही. नुकसान भरपाई नाही, मका नाही, सोयाबीन नाही, काही नाही, काही.
आज 40 वर्ष आपले balasaheb thorat साहेब आहे, आमचे साहेब आहे.
गेल्या वर्षी पीक विमा फॉर्म भरला, काही रुपयासुद्धा आला नाही, काहीच आलं
रुपयाने काहीच नाही तर
1 रुपयाचा पीक विम्याचं गाजर दाखवलं त्यांनी महायुतीने.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
गाज काहीच त्यांनी काहीच केलं नाही, काहीच.
तुमच्या गावामध्ये साहेबांच्या माध्यमातून दूध डेअरी आहे,
हो
आहे नाही का
किती कलेक्शन होते शेतकऱ्यांच्या दुधाचं?
कनेक्शन?
तुमच्या गावामध्ये पिंपळगाव गावामध्ये साहेबांच्या संस्थांच्यामध्ये कामगार आहेत कामाला, ज्यांचं कुटुंब?
हो, आहे आहे, ते तर नाही काय अडचण.
चांगले.
अजून काय वाटतं बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत? आता तुम्ही ज्येष्ठ आहात.
त्यांच्या पद्धतीने काहीच बोलायला जागा नाही का, त्या पद्धतीने तेवढे कामं करेले, आम्हाला बोलायला जागा नाही तिथं.
त्यांनी काही ठेवलंच नाही चांगले कार्य.
कुठं जा, पार nagar जिल्ह्यात जा.
त्यांच्या भाऊसाहेब थोरातापासून आम्ही काँग्रेस पक्ष सोडून कुठंच जाईल नाही, कोणाला एक सुद्धा फुली देईल.
हां, नाही ते काम खोटं आहे.
आणि आजच आमचा अनुभव आहे, आम्ही त्यांचेच कार्यकर्ते.
साहेबांच्या बाबतीत असं झालं आहे की साहेब महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून समोर येत होते.
येतो.
हां, परंतु तुमच्या तालुक्यामधनं, आजूबाजूच्या तालुक्यामधनं तुमच्या sangamner तालुक्याचे तुकडे केले गेले. त्याच्यामध्ये अकोला पलीकडचा तालुका जोडला गेला, खर्डी तालुका जोडला गेला, तुमचं मतविभागणी झाली. साहेबांना पाडण्यामागं षडयंत्र असू शकतं का?
हो, आहे आहे, रे सर आहे.
आणि
पण साहेब ह्या वेळेस तुम्हाला सांगतो, जेवढ्या नगरपालिकामध्ये आहे nagar जिल्ह्यामध्ये तेवढे येणार, 100% सांगतो मी तुम्हाला.
महाविकास आघाडी
हो, येणार.
आणि साहेबांच्या बाबतीत
रंग बदललाय या जवळजवळ 6 महिन्यात रंग पार बदललाय, रंग बदललाय साहेबांचा.
लगेच लगेच बदल झाला.
किती म्हटले तरी साहेब येणार. त्यांच्या जेवढ्या नगरपालिका आहेत तेवढ्या पंचायत समिती असून द्या, पंचायती ही पंचायत असून द्या, समध्या जागा येणार त्यांच्या nagar जिल्ह्यातून.
अच्छा, माझा शेवटचा प्रश्न आहे, साहेबांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये त्यांच्या माध्यमातून सुद्धा निधी आला, त्यांच्या माध्यमातून जी विकास कामं झाली, त्या विकास कामं कुठल्या कुठल्या प्रकारे झाली?
आता कामं एकच कामं आता जवळजवळ तुम्हाला सांगतो, जसे आमचे balasaheb thorat पडले तसे आमचे काही कामं दिसते नाही.
रोडचे.
का नाही? कारण की वित्तर आमदार, हां, वित्तर नामदार आल्यानंतर ते देऊन आणि त्यांचे सध्या हाल चालू आहे आमच्या गावामध्ये.
अजून कुठं टोकरीवर मुरुम नाही, कुठं काही जनतेचे हे चालू आहे, हाल चालू आहे आता. कोणाला मुरुम भेटत नाही, काही नाही.
तर आमचे साहेब ह्या मिनटाला असते तर तुम्हाला सांगतो, आमच्या गाडीचं चाक नसतं भरलं,
रस्ता आणून पडला कोकणवाडीचे गाव, रस्ता बंद पडेल, बंद पडेल.
हाणून पडले रस्ते आणून. खेडे यो रस्ता आपला कोकणेवाडी तर पिंपळा कुंजर तो रस्ता एक हाणून पडला. त्याच्यानंतर हे आमच्या खेड्यावरून रस्ते जातात, त्यांची आस्था डाऊन येते.
6 महिने झाली मंजुरी आली, सगळं झालं, पण आज तो आज तागायत बंद पडेल.
दुसरी गोष्ट या ठिकाणी ज्या आता मी तुमच्या गावचे सरपंच करपे यांना फोन केला होता, नंतर ह्या मी त्यांच्या मिसेस, तर त्यांनी सांगितलं की गावामध्ये आमच्या विकासाची गंगा thorat साहेबांच्या माध्यमातून खूप आलेली आहे.
आपले संदीप संगम आहे, हो, त्यांच्या माध्यमातून झाले समधी, त्यांच्या
तुम्हाला काय काय?
त्यांचे भरपूर
माध्यमातून झाले. आता वितर जसं ते ना अमोल खताळ येऊन त्यांच्या पद्धतीनं आम्हाला कोणताच विकास काही नाही, काहीच नाही. मोकळं बोलायचं, त्याचं काय एवढं लपायचं काही काम नाही.
इलेक्शन झाल्यापासून गावात काहीच नाही.
ओके. तर आता अशा प्रकारे पिंपळगाव जे आहे ते साहेबांच्यावर, बाळासाहेब थोरातांच्यावर प्रेम करणारं गाव आहे. कारण या गावामध्ये ज्या काही परंपरागत किंवा जे शेतकरी असतील, व्यावसायिक असतील किंवा विद्यार्थी असतील, ज्यांना आरोग्याच्या सेवा, रस्त्याच्या सेवा, विजेच्या सेवा त्यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने मिळाल्यात. याबद्दल गावकऱ्यांनी मत मांडलेलंच आहे. बघूया पुढे काय होतं ते. धन्यवाद.